इन्स्टाग्रामवर धारदार शस्त्र घेऊन रील काढून दहशत माजवणं तरुणांना भोवलंय. पोलिसांनी या रील स्टारची शहरभर धिंड काढली. छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलिसांनी भाईचा माज उतरवलाय. तुम्ही इन्स्टाग्रामवर चुकीचे व्हिडिओ टाकत असाल तर सावधान, कारण छत्रपती संभाजीनगरच्या पाचोड परिसरात हुल्लडबाज तरुणांकडून इन्स्टाग्रामवर रील काढून दहशत पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या सगळ्यांना पोलिसांनी इंगा दाखवलाय. हातात धारदार शस्त्र घेऊन सोशल मीडियावर रील्स काढण्यात आली होती. यानंतर पोलिसांनी तात्काळ इन्स्टाग्रामवर या तरुणांच्या रील पाहून या तरुणांना ताब्यात घेतलंय. इन्स्टावरील अनेक रील्समध्ये काही तरुण कमरेला कट्टा, हातात कोयता, धारदार शस्त्र घेऊन कॉलर उडवत रील व्हायरल करत होते. पाचोड पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं असून या तरुणांची पाचोड येथील पाचोड पैठण चौकातून धिंड काढत पोलीस ठाण्यात नेण्यात आलंय. इन्स्टाग्रामवर भाईगिरी करणाऱ्या तरुणांची पोलिसांनी चौकातून धिंड काढत त्यांची भाईगिरी चांगलीच उतरवली. Raju Rathod, Chalisgaon speed news, Chhatrapati Sambhajinagar.